Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. बँक ऑफ इंडिया बोलठाण शाखेतील सुरक्षा रक्षकाने शेतकऱ्याला केली धक्काबुक्की. सुरक्षा रक्षकाविरुद्ध कारवाई करण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. संपूर्ण महाराष्ट्रात परतीच्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे शासनाने तात्पुरत्या स्वरूपात का होईना शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचे जाहीर केले. तसेच बँकेने विलंब न करता शेतकऱ्यांना शासनाने दिलेल्या आर्थिक सहाय्याची रक्कम द्यावी. परंतु नाशिक जिल्हा नांदगाव तालुक्यातील बँक ऑफ इंडिया बोलठाण शाखेच्या अधिकाऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्याला शासनाकडून दिली जाणारी आर्थिक मदत न देता बँकेच्या सुरक्षा रक्षकाला सांगून शेतकरी ज्ञानेश्वर चव्हाण यांना बँकेच्या बाहेर काढण्याचे सांगितले. सुरक्षा रक्षकानेही बँक अधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन करीत शेतकरी ज्ञानेश्वर चव्हाण यांचा मोबाईल हिसकावून त्यांना धक्काबुक्की करून बँकेच्या बाहेर काढून दिल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करीत बँकेच्या अधिकाऱ्यांसह त्या सुरक्षा रक्षकाविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
काय रे भाऊ? काय करतो व्हिडिओ? कोण व्हिडिओ करायला?
मी करा व्हिडिओ.
का बरं?
बंद आहे.
हा?
कोण म्हणलं?
मग पैसे काय निघत नाही?
इथं काढा.
तिथे चेकबुक आहे.
इकडे इकडे पहिले महेश.
एक मिनिट थांबव.
हो, पहिले ते जाऊ दे, ते विषय संपला.
ये बा.
व्हिडिओ कॉलाची ऑर्डर नाही आहे.
चेकबुक संपलेलं आहे.
झालं काय?
पैसे कसे काढायचे आम्ही आता?
नाही, इधर मोबाईल निकाल बाहेर.
संपायच्या आधी रिक्वेस्ट द्यायची.
मोबाईल बाहेर निकालो.
ही काय ती पावती बघा ना, कधीपासून घेऊन येऊन राहिलो मी.
खूप
बोलठाण येथील रहिवासी असून शेतकरी आहे. मला वरून शासनाचे अनुदान आलेलं आहे. बँकेने माझे खाते बंद केलेले आहे. बँकेमध्ये विचारपूस करताना बँकेवाले मला व्यवस्थित जाब देत नाही. त्याचे कर्ज भरा असे म्हणतात.